अनंत टी देई रिफ्रेश हमी. गेली 53 वर्ष वैभववाडीकरांच्या साक्षीनं उभा असलेला शांती नदीवरील पूल अखेर जमीनदोस्त झाला. तळेरे गगनबावडा या मार्गाचं होत असलेल्या रुंदीकरणासाठी हा पूल पाडण्यात आला. तालुक्यातील आणखीन एक जुना पूल आता इतिहास जमा झालाय. वैभववाडी तालुक्याच्या निर्मितीपूर्वी म्हणजे सन 1971-72 मध्ये तळेरे वैभववाडी मार्गावर शांती नदीवर दगडी बांधकामाचा पूल बांधण्यात आला. सुमारे 33 मीटर लांबी आणि 9 मीटर रुंदीचा हा पूल तालुक्यातील जुन्या पुलांपैकी एक होता. गेली 53 वर्ष ऊन पाऊस वाऱ्यात तो वैभववाडीकरांसाठी नेटानं उभा होता. अनेकांनी यावरून प्रवास केला. बऱ्याच जणांच्या सुखदुःखाचा तो दुवा बनला. मात्र यावर्षी त्याला इतिहास जमा व्हावं लागलं. त्याचं कारण असं की तळेरे गगनबावडा कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरण आणि रुंदीकरण होत आहे. त्यामुळे या मार्गावर असलेली अनेक जुनी पुलं कोसळली जात आहे. त्यामध्ये वैभववाडी शहराला लागून असलेल्या शांती नदीवरील पुलाचाही समावेश आहे. हे पूल रविवारी पाडण्यात आले. हे पूल पाडताना अनेक जण ते पाहण्यासाठी जमले, कारण वैभववाडीकरांसाठी त्याची ती शेवटची भेट होती. वैभववाडीकरांचा शेवटचा निरोप घेऊन तो पूल इतिहास जमा झालाय. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.